तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, दिवाळी आता संपलेली आहे. संपली ना दिवाळी आता?
हा.
तर साऊ पण तिच्या मामाच्या गावाला गेली होती, पिकू पण तिच्या मामाच्या गावाला गेलेली होती. तर मग मज्जा आली का मामाच्या गाव?
मला मामानी ना मोठी टीव्ही घेतली आहे.
टीव्ही घेतली?
हा, मोठी.
अच्छा, तर आता आहे ना आपण साऊ आणि लालपरी ती.
मग त्याला लालपरी भेटली. हा.
अच्छा, तर आता आहे ना साऊ आणि पिकूला काही आपण प्रश्न विचारू का, काय काय केलं त्यांच्या मामाच्या गावाला, मग ते सांगणार आहे सर्व. खूप मजा केली का मामाच्या गावाला?
हा. मी काढून नाही घेतलं.
हो का? काय घेतलं?
देवी तर.
जेलीचं स्लाईम तू पण घेतलंय का?
मला
तुला घेतलं होतं ना हे, तू खराब करून टाकलं. अच्छा ठीक आहे, मग तू तू अजून एक, बरं तुला अजून, बरं तुला दोन.
मला अजून एक घ्यायचं. मी दोन घेईन.
तर मग आता ऐका, आता ऐका.
मला दोन.
तर आता मग साऊ सांगणार आहे. मग साऊ, काय काय केलं तू मामाच्या गावाला जाऊन?
मग ती अजून मी खेळली, तिथं काय काय केलं?
काय काय केलं तू?
टीव्ही बघली.
टीव्ही बघितली, अजून?
हा, आणि लालपरी बघली. हा हा, लालपरी लालपरी.
लालपरी. लालपरी काय ते? लालपरी काय असतं ते?
लालपरी टीव्ही मध्ये येतं.
टीव्ही मध्ये येतं.
हा हा, कसं होतं ते तेव्हा?
टीव्ही घेतला का तुमच्या मामाने? तुझ्या मामाने टीव्ही घेतला? हो का?
लालपरी बी होतं, गेम बी होता.
हा का? अजून काय काय केलं? फटाका
लालपरी तर काय तेव्हा गेम बी खेळला मी, थोडी सायकल बी खेळली.
गेम कोणते कोणते होते?
ते सोडायचा गेम. अजून ना लालपरी. लालपरी काय तेव्हा?
लालपरी काय आहे पण ते आम्हाला टीव्ही मध्ये येते?
अरे लालपरी टीव्ही वर येते. हा, येते.
बरं ठीक आहे, थांब आपण बघू, आपण सर्च करून बघू. परत काय काय केलं? फटाकडे फोडले का?
हा हा.
फटाकडे फोडले. आणि तुझे फ्रेंड भेटले होते का तुझे तिला? तिकडे तुला फ्रेंड भेटले होते का? फ्रेंड नाही तुला तिथं?
नाही नाही.
नाही. मग परत काय काय केलं? सायकल खेळला का?
हा हा.
खाली जायचं का तिथं सायकल खेळायला? अच्छा, अजून?
तिकडे आणि तुम्ही तिकडची सायकल, मला तिकडची सायकल नाही येत ना.
चिकूची सायकल येत नाही तुला?
नाही.
अच्छा. आणि आता पिकूला विचारू आपण. पिकू, तू गेला होता का तुझ्या मामाच्या गावाला?
हा.
हा का? मग तू काय काय केलं तिकडे जाऊन?
माती खेळलो.
माती.
मी माती खेळली.
<laughs> परत काय काय केलं पिकू तू?
दगडा गोळा केला.
दगड. <laughs> अच्छा.
गळा भरून दगडा केलं मी.
हा, आणि फटाकडे फोडले का?
हा.
कोण कोण होतं फटाकडे फोडायला?
दगला मामा, बाला मामा.
काय काय केलं अजून?
फुलचुली अजून बिली बॉम्ब, अजून फुलचुली, अजून फुलचुली, अजून माझ्या ऐकलं लावलं होतं. अजून टकली, अजून अनार.
अनार, अजून चकली, बापरे.
हा.
आणि तू काय काय उडवलं पिकू?
अजून फुलचुली, फुलचुली, अजून बॉम्ब होता.
बिली बॉम्ब पण होता, बापरे. पिकू, तू काय काय केलं?
तो आता हा पिलवायचा फेकायचा तो.
हा, आणि पिकू तू?
हा. मी फटाके जनावर.
फटाकडे फोडले मोठे मोठे, खूप जोरात आवाज यायचा ना?
हा, असं फेकायचं ते.
हो ना? हा, परत काय काय केलं तू?
हे जनावर
तुझे फ्रेंड होते का तिथं गावाला?
होते.
तुझे फ्रेंड आले होते ना तिथे? तू त्यांच्यासोबत खेळला ना खूप?
ते माझे हिरो बी पाहिजे.
ते व्हिडिओ पाहता तुझे?
माझे बी हिरो बघते.
हा.
मी लय लय होती तर हिरो पाहिजे होते.
ते बोलले का तुला तुझे फ्रेंड, आम्ही तुझे व्हिडिओ बघतो असं?
माझे फ्रेंड बोलले.
हो का?
माझे बी फ्रेंड होते माझ्या मामाकडं.
हो का?
हा.
ते म्हटले का व्हिडिओ बघता तुम्ही असं? ते बोलले का छान असतात?
हा.
हा, अच्छा. आणि थांब ना. आणि अजून काय काय केलं?
आपलं अंकल, आपलं पॅराशूट.
काय?
पॅराशूट.
अरे हा, अजून एक पॅराशूट बाकी ना आपलं?
हा, दरवाजा आता.
हा? नाही, आताच नाही, आता आता पाऊस चालू आहे बाहेर, तर ते नेक्स्ट टायमिंगला आपण हे करू.
नाही.
हा, अजून एक पॅराशूट बाकी आहे आमच्याकडे, ते फोडायचंय, ते वरती आकाशात सोडायचंय आम्हाला.
हा.
तेच ना?
मी मला घेतलं गेलो होतो ते ना.
ते आपण सोडलं होतं तेच ना?
हो.
हो.
माझं होतं.
ते तुझं होतं?
माझ्या हातात दिलं होतं का ते?
एक साऊचं होतं आणि एक पिकूचं होतं.
पिकू काय खाली पडलं, माझ्या ते वरती गेलं.
हा.
बुम. हे नाही छोटी पाली.
तर मग आता झाली ना आता दिवाळी, मग आता परत स्कूल कधीपासून चालू होणार आहे?
हा. 4 पासून. चार पासून नाही, 4 पासून.
थर्ड पासून ना? थर्ड पासून होणार आहे.
नाही ना बाप्पा.
तर मग आता उद्यापासून स्टडी स्टार्ट करायचं बरं का मग.
नाही.
दिवाळीचा स्टडी पण दिलेला आहेत ना? दिलेला आहे, दिलेला आहे.
हम्म.
काय घेतला? तर हे पिकूचे आहे ना थोडेसे केस पण आता कट करावं लागणार आहे, तर उद्या जाऊ केस कटिंगसाठी बरं का.
Bye bye.
उद्या जायचं ना?
हा.
ठीक आहे, चला bye bye.
Bye bye.
Bye.
Bye.